पुणे जिल्ह्यातील दौंड रस्त्यावर महामार्गावर असणाऱ्या कुरकुंभला अवैध व्यवसायांनी पुरते घेरून टाकल्याची तक्रार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी व महिलांनी केली आहे.
दौंड तालुक्यात कुरकुंभ येथे अवैध धंद्यानं महिला वर्ग त्रस्त झाला. कुरकुंभ तालुका दौंड येथे गेले कित्येक दिवस फिरंगाई मातेच्या मंदिरा शेजारी आणि महाराष्ट्र औद्योगिक वसाहतीमध्ये अवैध धंद्यांनी मोठा कहर केला असून या धंद्यानं स्थानिक महिलांना मोठा त्रास होतोय. अनेक भाविक महाराष्ट्रात असणाऱ्या तुळजाभवानीचं दर्शन घेऊन फिरंगाई मातेला भेट देतात. या देवीला दररोज भाविकांची मोठी गर्दी असते. याच रस्त्यावरती मटका जुगाराचे अड्डे खुलेआम सुरू असून या संदर्भात कुरकुंभ पोलीस स्टेशनला तक्रार देऊन कुठलीही दखल होत नसल्यानं नाईलाजानं महिलांनी उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड यांच्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून लेखी प्रकारचं निवेदन दिलंय. हे धंदे लवकरात लवकर बंद व्हावे, नाहीतर कुरकुंभ पोलीस स्टेशन समोर उपोषण करू असा इशारा महिला वर्गानं दिलाय.
गावामध्ये चाललेलं आहे ते सगळं बंद व्हावं अशी आमची महिलांची मागणी आहे. मटका दारू हे असं म्हणजे सगळं आहे, काळे धंदे म्हणजे असं चाललेले, त्याच्यासाठी बंद व्हावं म्हणून उपोषण. परत महिला नाहीच झालं बंद तर उपोषण करते.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.